अरे आराम करो, नाव घेता छत्रपती शिवाजी महाराजांचं, नाव घेता प्रभू रामचंद्राचं आणि काम मात्र करता रावणाच्या वृत्तीचं तुम्ही रावण आहात. अरे खड्डे त्यांना दिसणार कसे? मुंबईतून हेलिकॉप्टर मध्ये बसायचं, रत्नागिरीच्या हेलिपॅडवर उठायचं, उतरायचं, रत्नागिरीच्या हेलिपॅड मध्ये हेलिपॅडवर बसायचं, चिपळूणला जाऊन उतरायचं. आभाळातून सकाळ संध्याकाळ उडणारा खडे दिसणार, खड्डे दिसणार नाही. जनता रोज उपाशी पोटी मरते, बघताय का नाही? राज्यात आत्महत्या करतायत की नाही? महिलांच्यावर बलात्कार होतायत की नाही? गँगवार चाललंय की नाही चाललंय?
तर ज्या ज्या वेळेला लोकशाही अडचणीत येते असं वाटतं, ज्या ज्या वेळेला सत्ताधाऱ्यांना सत्तेचा उन्माद होतो आणि ज्या वेळेला सामान्यातला सामान्य नागरिक उतरतो, त्या वेळेला या सगळी सत्ताधाऱ्यांची जी मस्ती आहे, माज आहे, घमेंड आहे, ही सगळी सर्वसामान्य माणूस उतरतो, मोठमोठी माणसं उतरत नाही. दोन तारखेला आपल्या नगर रत्नागिरी नगरपालिकेची निवडणूक होणार आहे आणि या निवडणुकीकरता आमचे महाविकास आघाडीचे बत्तीस आणि नगराध्यक्ष तेहतीस ना, आणि नगराध्यक्षा या धरून तेहतीस उमेदवार उभे आहेत. दोन तारखेला आपल्या सर्वांना राष्ट्रीय कर्तव्य पार पाडायचं आहे, आपल्या सर्वांना या रत्नागिरी शहरामध्ये परिवर्तन घडवायचं आहे आणि ते परिवर्तन घडवण्याकरता म्हणून दोन तारखेला सकाळी साडेसात वाजता आपल्याला कुणीही बोलवायला येण्याची गरज नाही, आपल्याला कुणीही रिक्षामध्ये बसा माझ्या गाडीतून सोडतो त्याची वाट बघण्याची गरज नाही, तर आपण स्वतःहून उठून त्या दिवशी तुमचं जिथे जिथे कुठे मतदान केंद्र असेल त्या मतदान केंद्रावर जाऊन ह्या आमच्या तेहतीस उमेदवारांची निशाणी त्या ठिकाणी मशाल असेल, हत्ती असेल, तुतारी फुंकणारा माणूस असेल किंवा हात सुद्धा असेल, हात पण आहे ना, हात सुद्धा असेल एका ठिकाणी, त्या ठिकाणचं बटन दाबून या उमेदवारांना प्रचंड मत आणि विनंती करण्याकरता म्हणून मी या ठिकाणी आलो. बांधवांनो, भगिनीनो, आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये खेडची नगर खेड नगरपालिकेची, राजापूर नगर आपल्या नगरपंचायतीची निवडणूक लागलेली आहे, चिपळूणची निवडणूक लागलेली आहे. आज दुपारी मी देवरुख नगरपंचायतीच्या निवडणुकीकरता म्हणून प्रचार केला आणि आता तुमच्या सर्वांच्या समोर रत्नागिरी या नगरपालिकेच्या निवडणुकीकरता म्हणून आपल्या सर्वांना आग्रह आणि विनंती करण्याकरता उभा आहे. मला विशेष करून सगळं जर पाहिलं तर याच्यामध्ये एक महत्वाची बाब मला दिसते, ती म्हणजे या सगळ्या शहरामध्ये वेगवेगळे पक्ष एकत्र येऊन त्या ठिकाणी महाविकास आघाडी करतायत आणि सत्या जे सध्या जे सत्ताधारी आहेत त्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात, त्यांच्या भ्रष्टाचाराच्या विरोधात, त्यांच्या दडपशाहीच्या विरोधात, त्यांच्या दादागिरीच्या विरोधात, त्यांच्या काळ्या पैशाच्या विरोधात सगळे एकत्रितपणे लढतायत. माझ्या दृष्टीने समाधानाची बाब ही आहे की खऱ्या अर्थानं लोकशाहीचं वैभव, लोकशाहीची शान जर काय असेल तर ज्या ज्या वेळेला लोकशाही अडचणीत येते असं वाटतं, ज्या ज्या वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान अडचणीत येतं असं वाटतं, ज्या ज्या वेळेला सत्ताधाऱ्यांना सत्तेचा उन्माद होतो, ज्या ज्या वेळेला सत्ताधाऱ्यांना पैशाचा माज आल्यासारखा वाटतो, त्या वेळेला मैदानामध्ये तुमच्यासारखा सामान्यातला सामान्य नागरिक उतरतो आणि ज्या वेळेला सामान्यातला सामान्य नागरिक उतरतो त्या वेळेला या सगळी सत्ताधाऱ्यांची जी मस्ती आहे, माज आहे, घमेंड आहे, ही सगळी सर्वसामान्य माणूस उतरतो, मोठमोठी माणसं उतरत नाही.
देवरुखमध्ये देखील हीच परिस्थिती आहे आणि रत्नागिरीमध्ये देखील हीच परिस्थिती आहे, हीच परिस्थिती आहे की सगळे लोक एकत्र झाले, सगळे लोक. आपण पाहिलं असेल की सत्ताधाऱ्यांची मतचोरी, आपण दिलेलं मत हे मत सुद्धा चोरायचं काम केवढ्या प्रमाणात सुरू झालंय हे आता अख्ख्या देशामध्ये याची चर्चा सुरू झालेली आहे. विरोधी पक्षाचे लोक चर्चा करत असता असतात परवाच्या दिवशी कल्याण डोंबिवलीमध्ये भारतीय जनता पार्टीचे राज्याचे अध्यक्ष यांनी सुद्धा सांगितलं की मतांची चोरी सुरू झालेली आहे, मतांची चोरी सुरू झालेली आहे. आणि मग अशा पद्धतीनं आपण दिलेलं मत सुद्धा जर चोरीत जाणार असेल तर या देशामध्ये सुरक्षित काय आहे, या देशामध्ये आपलं असं म्हणणं काय आहे, या देशामध्ये तुमच्या माझ्या कोणत्या गोष्टी सुरक्षित आहेत, हा विचार आपण सर्वांनी करण्याची गरज आहे. आपण या ठिकाणी आघाडी केली, लोक आमचे आज या ठिकाणी माध्यम आहेत, ती रोज आम्हाला प्रश्न विचारतात, आमच्यावर लिखाण करतात की तुमच्या आघाडीचं काय झालं, तुमच्या आघाडीचं काय झालं, तुमच्या आघाडीचं काय झालं, आघाडीमध्ये बिघाडी झाली, आघाडी एकत्र नाही. अरे आघाडी एकत्र कधी, आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना कधी एकत्र होती? फक्त गेल्या वर्षी लोकसभेची निवडणूक झाली त्या वेळेला ही आघाडी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना आघाडी झाली, विधानसभेला ती आघाडी झाली. यापूर्वी ज्या ज्या वेळेला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या त्या त्या वेळेला कधीही आघाडी एकत्र नव्हती, कधीही आघाडी एकत्र नव्हती. पहिल्यांदा स्थानिक संस्थेच्या निवडणुकीमध्ये काही उणीवा राहिल्या असतील, कळत कळतपणे एखादा दुवा जोडण्याचा आमच्यामधून राहून गेला असेल, पण ही स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक ही आघाडी म्हणून आमची पहिली आहे. भविष्यामध्ये ही आघाडी दिवसेंदिवस मजबूत होत जाईल. एखादा दुवा जोडण्यामध्ये आमच्याकडून काही कसूर राहिली असेल तर माझी मतदारांना विनंती आहे, ती कसूर बघू नका, त्याच्या पाठीमागचा विचार बघा, त्याच्या पाठीमागची भावना बघा, त्याच्या पाठीमागची गजर गरज काय आहे ती बघा. आज आपल्या शहरामधून या ठिकाणी जर बघितलं तर Maharashtra राज्याची एकूण जी लोकसंख्या आहे ती एकोणीसशे बासष्ट साली अठ्ठावीस टक्के फक्त लोक शहरामध्ये राहत होते आणि बहात्तर टक्के लोक हे ग्रामीण भागामध्ये राहत होते. पण आज दोन हजार अकरा पासून अद्यापर्यंत पॉप्युलेशन झालंच नाही, जनगणना झालीच नाही. जनगणना झाली नाही तरी सुद्धा दोन हजार अकरा सालीचं जर आपण त्या ठिकाणी जनगणना बघितली तर अठ्ठावन्न अठ्ठावन्न टक्के लोक हे आता शहरामध्ये राहतात आणि जेमतेम बेचाळीस टक्के लोक हे आता ग्रामीण भागामध्ये राहतात. शहरीकरण किती झपाट्यानं वाढलंय त्याचा हा निर्देशांक आहे. शहरीकरण किती झपाट्यानं वाढू पाहत आहे त्याचं हे लक्षण आहे. आणि मग जर शहरामध्ये शहर जर एवढी झपाट्यानं वाढत असतील तर शेवटी झपाट्यानं वाढतात याचा अर्थ शहरामध्ये लोकसंख्या दिवसागणिक वाढते. बाहेरून येणाऱ्या, ग्रामीण भागातून येणाऱ्या, शिक्षणाकरता येणाऱ्या, नोकरी धंद्याकरता येणाऱ्या नागरिकांची शहरामध्ये प्रचंड अशा प्रकारची वाढ सुरू होते.
त्या वेळेला त्यांच्या त्यांच्या नागरी सुविधा देण्याकरता आमच्यासमोर काय प्लॅन आहे, आमच्यासमोर काय धोरण आहे, आम्ही त्यांना त्यांच्या हक्काच्या नागरी सुविधा देण्याकरता काय काय करणार आहोत. आम्ही जर त्यांच्याकडून टॅक्स वसूल करतो, प्रत्येक गोष्टीचा आम्ही त्यांच्याकडून कर घेतो, ते वाहनामध्ये असले नसले तरी कर घेतो, त्यांनी एखादा साधा अंगावरचा कपडा घेतला तरी त्याच्यावरचा आम्ही कर देतो, त्यांना घरपट्टी लावतो, त्यांना पाणीपट्टी लावतो, त्यांना वीज बिल लावतो, त्यांना शिक्षण कर लावतो, झाडांचा सुद्धा त्या ठिकाणी वृक्ष कर म्हणून आपण लावतो. गोष्ट कराच्या रूपानं त्या नागरिकांकडून आपण घेतो, शिक्षण कर सुद्धा घेतो. मग त्यांना आपण सुविधा काय देतो? त्यांना आपण सुविधा आपलं कर्तव्य आहे की नाही, आपली बांधिलकी आहे की नाही, त्यांचा तो हक्क आहे की नाही, याचा विचार आपण सर्वांनी केला तर या शहराचं पुढच्या वर्षाचं पुढच्या पन्नास वर्षामध्ये पद्धतीनं वाढ होणार आहे याचा विचार करून त्यांना नागरी सुविधा देण्याचा प्लॅन तयार करण्याची आवश्यकता आहे, तयार करण्याची आवश्यकता आहे. आणि ती तयार करत असताना माझी खात्री आहे की शिवानी सावंत माने पाटील माने या जन्माला इथंच आल्या, इथंच आल्या ना रत्नागिरीमध्ये, या रत्नागिरीमध्ये जन्माला आल्या, त्या लहानाच्या मोठ्या रत्नागिरीत झाल्या आणि त्यांचं पुढचं आयुष्य सुद्धा या रत्नागिरीतच जाणार आहे. त्यामुळं मला असं वाटतं की त्यांच्यासारखा रत्नागिरी शहराचा उत्तम नियोजन, उत्तम विकास करण्याचा प्लॅन दुसरा कोणाच्या डोक्यामध्ये असेल असं मला वाटत नाही. आणि मग रत्नागिरीकरांनी ठरवायचं आहे की इथंच जन्माला आलेली ही इथली कन्या लहानाची मोठी इथंच झाली आणि आयुष्य सुद्धा ती इथंच वेचणार आहे. तिच्या हातामध्ये आपलं शहर सुरक्षित आहे की अन्य कोणाच्या हातामध्ये सुरक्षित शहर आहे. स्वतःच्या विचारांना उच्च शिक्षित असलेली ही तरुण मुलगी काही स्वतःचे प्लॅन करू शकते, काही स्वतःचे प्लॅन मांडू शकते आणि काही प्लॅन स्वतःचे स्वतः कृतीमध्ये आणू शकते. कोणाच्या तरी हातावर आणि एखाद्या खेळण्याला किल्ली दिल्याप्रमाणे ते खेळणं चालतं अशी चालणारी ही मुलगी असू शकत नाही. एका बाजूला वडिलांच्या घराण्यातला राजकीय वारसा आहे, दुसऱ्या बाजूला सासऱ्याच्या घराण्यातला राजकीय वारसा आहे, दोघेही समाजसेवेमध्ये आहे. राज सावंत, तुम्ही माझे मित्र आहात, मला अभिमान वाटतो तुमचा, मला अभिमान वाटतो तुमचा की कुणीतरी राजीनामा मागण्यापेक्षा माझ्या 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 निष्ठेवर, माझ्या प्रामाणिकपणावर कुणीतरी सांगून शंका घेण्यापेक्षा मीच माझ्या पदाचा राजीनामा देतो आणि एका क्षणामध्ये बाजूला होतो. हा मर्द मराठाच करू शकतो, असा हा मर्द मराठाच करू शकतो. मी त्यांचं पद माझ्याकडे ठेवणार नाही, नगरसेवक पद ठेवणार नाही, उपनगराध्यक्ष पद ठेवणार नाही. ज्या पक्षानं मला दिलं त्या पक्षाचं पद मी ठेवणार नाही. मी काय यांचा मठामध्ये गेलेलो नाही, विनोबा भावेंच्या मठामध्ये मी बसलेलो नाही, तर मी सुद्धा राजकारणी आहे. पण राजकारण करत असताना दुसऱ्याची पद घेऊन पळून जाणारा नाही. हा उत्कृष्ट आदर्श राजन सावंत यांनी घातलेला. त्या घराण्यातली मुलगी आज तुमच्या समोर तुमचे आशीर्वाद मागण्याकरता उभी आहे आणि मी सुद्धा तिला आशीर्वाद द्या हे सांगण्याकरता उभा सांगण्याकरता उभा आहे. आज तुम्ही मागा मी मागे पेपरला वाचलं की रत्नागिरीमध्ये सगळे खड्डे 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 आणि खड्डे पडले असे लोक सगळे म्हणत होते. आणि इथल्या राज्यकर्त्यांना, इथल्या मंत्र्यांना, इथल्या नेत्यांना रोज एक नवीन घोषणा, याला घोषणा पण सुचतात अशा एकशे एक काय विचारू नका. त्या घोषणा करणाऱ्यांना खड्डे दिसत नाही, खड्डे दिसत नाही असं वर्तमानपत्रामध्ये सगळे म्हणत होते. आणि बाळासाहेब तुम्ही पण म्हणत होता. मला तुमचंच गंमत वाटते. त्यांना खड्डे दिसणार कसे? त्यांना खड्डे दिसणार कसे? खड्डे असतील तर दिसतील ना. खड्डे आहेत काय रत्नागिरीमध्ये? मागे होते काय? अरे खड्डे त्यांना दिसणार कसे? मुंबईतून हेलिकॉप्टरमध्ये बसायचं, रत्नागिरीच्या हेलिपॅडवर उठायचं उतरायचं, रत्नागिरीच्या हेलिपॅडमध्ये हेलिपॅडवर बसायचं, चिपळूणला जाऊन उतरायचं, इथं बसायचं हेली हेलिकॉप्टरमध्ये मंडणगडला बसायचं उतरायचं. आभाळातून सकाळ संध्याकाळ उडणारा खडे दिसणार खड्डे दिसणार नाही. आणि म्हणून चूक त्यांची नाही, चूक तुमची आहे की त्यांना खड्डे दिसत नाही म्हणता तुम्ही. चूक तुम बरोबर आहे ना रे भावनो? मग गप्प का बसले बाय? हा, खड्डे नाही ते विहिरी आहे. हा, बरोबर आहे. अहो इथं ही अवस्था, त्या खेडमध्ये खेडचे तिथं राज्यमंत्री आहेत, तिथे जाऊन बघा काय अवस्था आहे ती. बाबा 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 एक एक असला खड्डा आहे की एवढी म्हैस सुद्धा शोधून कुठे सापडणार नाही त्याच्यामध्ये बसवायची म्हटलं तर. असले खड्डे आहेत, असले एक एक खड्डे आहेत. या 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 राज्यकर्त्यांची, ह्या मंत्र्यांची, ह्या नेत्यांची गंमत कशी झाली, कशी गोष्ट झाली सांगू का एक गोष्ट तुम्हाला सांगू? ऐकायला तयार आहात काय? हे कसं झालं यांचं? एक राजा असतो आणि राजाची सकाळ संध्याकाळ त्या ठिकाणी शेविंग करण्याकरता, केस दाढी करण्याकरता नाभिक रोज जात असतो. तो नाभिक तिथं गेला आणि त्यांनी जसा दाढीला साबण पाणी लावायला सुरुवात केली की राजा विचारायचा, काय कसं काय नाभिक दादा, काय जनतेचं कसं काय चाललंय? तो नाभिक म्हणायचा एकदम चांगलं चाललंय, उत्तम चाललंय. काय जनता खाऊन पिऊन सुखी आहे ना? म्हटला एकदम सुखी आहे, काय काळजी करायचं काय कारण नाही. जनता काय करते? तर म्हणाला दूध भात खाते. इकडे जनता रोज उपाशी पोटी मरते, बघताय का नाही? राज्यात आत्महत्या करतायत की नाही? महिलांच्यावर बलात्कार होतायत की नाही? सकाळ संध्याकाळ हातामध्ये कोण कोयता गँग, सुरू गॅस, आपले काय ते सुरा गँग, परत ते पिस्तूल घेऊन एकमेकाच्या मागे लागून गँगवार चाललंय की नाही चाललंय? पाऊस पडला तरी सुद्धा, अवकाळी पाऊस पडला, शेती शेतकरी आपल्याकडे कर्जमाफी मागतायत, कोण देतंय काय कर्जमाफी? कोणीही देत नाही. पण निवडणूक आली की मात्र सरकारच्या तिजोरीतला जनतेच्या टॅक्समधून मिळालेला पैसा वाटण्याचं काम चाललंय. आणि तरी देखील तो नाभिक सांगतोय जनता सुखी आहे, समाधानी आहे. जनता काय करते तर म्हणाला दूध भात खाते. जनता उपाशी मरते पण दूध भात खाते.
कारण काय, हा राजाचा नाभिक, राजाचा नाभिक हा यानं तिथे केस दाढी केल्यानंतर त्याला जे खायला मिळायचं ते दूध भातच खायला मिळायचं. त्याला असं वाटायचं की मी दूध भात खातो म्हणजे अख्खी जनता दूध भात खाते, आणि राजाला पण वाटतं की हा म्हणतो म्हणजे अख्खी जनता दूध भात खाते. असं या लोकांचं चाललेलं आहे, असं या लोकांचं चाललेलं आहे. बांधवांनो, भगिनीनो, आज आपल्या कोकणामध्ये विशेष करून सिंधुदुर्गापासून जो दहशतवाद होता तो दहशत रोखण्याचं काम केलं आणि आज तो दहशतवाद कमी झालाय आणि आपल्या जिल्ह्यातच एक प्रकारचा दहशतवाद सुरू आहे. लोकांना त्या ठिकाणी एखाद्या प्रचार सभेमध्ये जात असताना, भाषण करत असताना मंत्री खुलेआमपणे दम द्यायला लागले, खुलेआमपणे भाषणामध्ये सांगायला लागले, तुम्ही जर आमच्या उमेदवाराला मतदान केलं नाही, कुणी असं समजण्याचं कारण नाही की तुम्ही सत्तेमध्ये आहात, मी विरोधी पक्षामध्ये आहे, पण विरोधी पक्षामध्ये आहे तरी सुद्धा माझ्या शब्दाची धार आणि माझी लढण्याची हिंमत सगळ्यांना माहिती माहिती आहे का नाही तुम्हाला? माझी लढण्याची हिंमत अख्ख्या Maharashtra ला माहिती आहे. काय चाललंय काय तुमचं? त्या खेडमध्ये माझा मुलगा विक्रांत जिल्हा प्रमुख झाला, उद्धव साहेबांनी त्याला जिल्हा प्रमुख केला. तिथं तो गेला त्या खेड नगर नगरपंचायतीमध्ये, तिथले राजे, तिथले ते नेते सकाळ संध्याकाळ असे काय ते बामलावे माहितीये का नाही, ते म्हणले उद्धव बाळासाहेब ठाकरेंना एकही उमेदवार मिळवून देणार नाही. विक्रांतनी तिथल्या लोकांना हाताशी धरून प्रयत्नांची पराकाष्ठा केली, महाविकास आघाडी केली आणि एकवीसच्या एकवीस उमेदवार त्यांनी उभे केले. जो जो उमेदवार ठरवायचा हे पळवून न्यायचं, त्याच्या सूचकांना पळवून न्यायचा प्रयत्न केला, उमेदवारांना पळवून नेण्याचा प्रयत्न केला, तरी सुद्धा एकवीसच्या एकवीस उमेदवार उभे केले. आणि आज दोन दिवसापूर्वी या राज्याचे गृहराज्यमंत्री त्यांच्या मतदारसंघामध्ये जनता निर्भय असली पाहिजे, महिला भगिनी यांना कोणत्याही प्रकारची भीती असता कामा नये, त्या सगळ्यांना वाटलं पाहिजे की इथं गृहराज्यमंत्री आहे, आमच्या जीविताला कुठलाही धोका नाही, आमच्या मालमत्तेचं रक्षण करण्याकरता गृहराज्यमंत्री आहे, आम्ही लोकशाहीमध्ये वावरतो, आम्हाला कोणाची भीती असता कामा नये. पण त्यांच्याच मतदारसंघामध्ये त्या खेड नगर नगरपालिकेच्या एक उमेदवार, महिला उमेदवार रातोरात पळवून नेल्या, तिच्या नवऱ्याला ताब्यात घेतला, त्याला वाटेल ती हॅरेसमेंट केली, तिला ताब्यात घेतली, त्याला वाटेल ती हॅरेसमेंट केली. अरे आराम करो, नाव घेता छत्रपती शिवाजी महाराजांचं, नाव घेता प्रभू रामचंद्राचं, आणि काम मात्र करता रावणाच्या वृत्तीचं, रावणाच्या वृत्तीचं तुम्ही रावण आहात. तुम्हाला रामाचं शिवाजीचं नाव घेण्याचा अधिकार नाही. ही मस्ती, ही दादागिरी आपल्या रत्नागिरीची संस्कृती नाही, आपल्या रत्नागिरीची संस्कृती नाही. पण त्या खेडमध्ये हा सगळा प्रकार झाल्यानंतर खेडची सगळी जनता चौताळून उठले, पेटून उठले आणि त्यांनी ठरवून टाकलंय की महाविकास आघाडीचे सगळेच्या सगळे उमेदवार निवडून आणायचे आणि यांना धडा शिकवायचा. मला वाटतं तीच क्रांती रत्नागिरीमध्ये तुम्हाला करण्याची आवश्यकता. तोच विचार, तोच उठाव हा तुम्ही सर्वांनी करण्याची गरज आहे. भारतीय जनता पार्टीचं या या भागामध्ये एक काळ पूर्णपणे वर्चस्व होतं. मला मगाशी कोणीतरी सांगितलं, मला माहित नाही, मी बरोबर आकडेवारी माझ्याकडे नाही, पण एक काळ ज्या आता बाळासाहेब मगाशी इतिहासामध्ये भयंकरच रमले होते, एवढे इतिहासामध्ये रमत जाऊ नका, आता भविष्य काळामध्ये रमा. ए बाय मेवणे सांग, भयंकर रमले होते. रमले होते एवढ्या करता की त्यांच्या ठिकाणी कृतज्ञतेचा भाव आहे. आम्ही जे आज आहोत ते आमच्यामुळे नाही आहोत, तर या पूर्वजांमुळे आहोत, हे तुम्हाला त्यांना सांगायचं होतं असं मला वाटतं. अशा एका मस्तीमध्ये घमेंडीमध्ये राहू नका की आम्ही आमच्या करता आहोत. मला माहित नाही त्यांना कोणाला इशारा द्यायचा होता काय. त्यांनी अनेक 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 या रत्नागिरी जिल्ह्यातले, रत्नागिरी शहरातले अनेक पुढाऱ्यांची, अनेक मोठ्या नेत्यांची नावं घेतली. जे आज ज्यांच्या हातामध्ये आज रत्नागिरी शहर आहे त्यांच्यापैकी कोण होता, त्यांचा पूर्वज हे शहर उभं करण्यामध्ये होता का, हे मला वाटतं त्यांना सांगायचं होतं असं मला वाटतं. हे रत्नागिरीकरांनी विचार केला पाहिजे की एवढी मोठी उच्च परंपरा आपल्या रत्नागिरी जिल्ह्याला असताना, आपल्या रत्नागिरी शहराला असताना, हे शहर घडवणारे लोक हे आमच्या इथले स्थानिक असताना आज कोणाच्या तरी तालावर आणि कोणाच्या तरी हातामधून हे शहर नाचवलं जात आहे. त्याची वेदना मला वाटतं बाळासाहेब मानेने तुम्हा सगळ्यांच्या रत्नागिरीकरांच्या समोर बोलून दाखवली. हे समजून घ्या, हे समजून घ्या. आपला इतिहास काय आहे, आपल्या पाठीमागे संस्कार काय आहे, आपली संस्कृती काय आहे, आपली उच्च विचार परंपरा काय आहे, ही सांगण्याचा विचार हा सांगण्याचा विचार मला वाटतं बाळासाहेब मानेने केला. आणि त्यातून शाणे व्हा आणि ती परंपरा पुन्हा प्रस्थापित करायची असेल तर शिवानीला निवडून द्या आणि बाकीच्या लोकांना निवडून द्या. हेच मला वाटतं त्यांना सांगायचं होतं. हे साडू कसला अर्ध वाक्य पूर्ण नाही केलं तुम्ही, बरोबर आहे नाही भावांनो? हेच त्यांना सांगायचं होतं. आणि म्हणून मी आता फार वेळ घेत नाही, कारण मागे व्याही व्याही खुणवायला लागले. उशीर तुम्ही केला, मी नाही केला. मला साडेतीन सांगितलं, मी साडेतीनला हजर राहिलो. इथं मला तुम्ही साडेसहाला आणलं. खरं तर मला रात्री इतका थंडी ताप होता, इतका थंडी ताप होता, दोन इंजेक्शन घेतली आणि मी तुमच्या समोर आलोय. काय नाही होणार ना, अल्लाह तालाची दुआ आहे बस आम्ही. आणि म्हणून पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना मनापासून धन्यवाद देतो, आपल्या सर्वांचे आभार मानतो. चला, तुमचं स्वतःचं स्वत्व, तुमचं स्वतःचं महत्व, तुम्हाला स्वतःचा इतिहास हा पुन्हा जागवण्याची, पुन्हा लिहिण्याची, पुन्हा प्रस्थापित करण्याची संधी या निवडणुकीच्या निमित्तानं आली आहे, ती तुम्ही सोडू नका. सांगण्याकरता म्हणून या ठिकाणी आलो, पुढच्या सभेला जायचं आहे, म्हणून आता फार न बोलता पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना विनंती करतो की बत्तीस तेहतीस उमेदवार आहेत, तेहतीस उमेदवारांच्या ठिकाणी मला वाटतं सव्वीस ठिकाणी हे मशाल आहे, एका ठिकाणी मला वाटतं हात आहे, चार की सहा ठिकाणी काहीतरी, चार ठिकाणी मला वाटतं तुतारी आहे आणि एका ठिकाणी हत्ती आहे. लिहिणार वाचणारे आहात, तुम्हाला व्यवस्थितपणे मार्गदर्शन तर होईलच, पण शोधून शोधून, निशाणी शोधून शोधून, आपली माणसं शोधून शोधून या रत्नागिरी जिल्ह्याच्या जे काही परिवर्तन घडवायचं आहे ते घडवण्याकरता ह्या रत्नागिरीच्या भैरीभावानं भैरीभावानं तुम्हाला ताकद देवो, शक्ती देवो आणि परिवर्तन घडवण्याचे मानकरी करो, अशी आज विनंती करून आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.